नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. तर ही येळवी, तालुका जत येथील गाडी आहे सीडी डॉन. पूर्ण खराब कंडिशनमध्ये गाडी होती. हे बऱ्याच ठिकाणी फिरून आले, पण त्यांना काय काम पसंत पडलं नाही, कोटेशन पण पसंत पडलं नाही. आपलं काम त्यांना आवडलं, त्यामुळे ते एवढ्या म्हणजे पस्तीस चाळीस किलोमीटरवरून आपल्याकडे कामासाठी आलेले आहेत. त्या गाडीचं काम बिगर कलर करता पूर्ण पूर्ववत कंडिशन आपण करून दिले. जे काय स्पेअर मिळतंय तेवढं आपण ओरिजिनल स्पेअर टाकून आपण गाडीचं काम करून दिलं आहे. खटाखट क्वालिटीमध्ये काम केलेलं आहे. गाडीचं फायरिंग पण दाखवतो. गाडीचं इंजन काम केलंय, वरचं पूर्ण असं गाडीचं बॉडी पार्टचं काम केलंय. गाडीचं काम तर आपण क्वालिटीमध्ये केलंय. त्यांना आवडलंय का आपण विचारूया.
हो, आवडलं. एक नंबर काम झालं गाडी.
एक नंबर काम झालंय.
धन्यवाद येळवीकर, असंच तुमचं प्रेम राहू द्या.